नेहमी तुम्ही त्याच त्याच पद्धतीने वांग्याची भाजी खाऊन कंटाळला असाल ना, तर हा व्हिडिओ एकदा नक्कीच पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे पहा, मी वांगी घेतलेली आहे, तर आपल्याला वांगी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने वांगी चिरून घ्या. तर इथे मी छान अशी हिरव्या हिरव्या देठाची वांगी वापरलेली आहे. वांगी बाजारातनं ताजी ताजी आणली ना, लगेच करायची, चवीला अगदी छान लागतं. इथे पहा, मी तुम्हाला एक वांग चिरून दाखवलेलं आहे. तर एका साईडला एका पसरट भांड्यामध्ये इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्याने वांगं काळं पडत नाही, त्यामुळे आपल्याला पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. तर चला अशाच पद्धतीने इथे मी सगळी वांगी चिरून घेणार आहे. वांग्याची भाजी करताना नेहमी वांगं आपल्याला छोटं वापरायचं, म्हणजे चवीला ते वांगं अगदी छान असतं. खूप जास्त भाजीसाठी आपल्याला मोठं वांगं वापरायचं नाही. तर इथे पाहू शकता मी सगळी वांगी चिरून घेतलेली आहे. तर आपल्याला ही वांगी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं. तेल घातल्यानंतर इथे मी सुकं खोबरं घातलेलं आहे. सुक्या खोबऱ्याची अर्धी वाटी वापरलेली आहे. या ठिकाणी पातळ पातळ आपल्याला हे खोबरं चिरून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजत असताना त्यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी पंढरपुरी डाळ घालायची आहे. कुणी ह्याला भाजकी डाळसुद्धा म्हणतात. तर आपल्याला खोबरं आणि डाळ छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा लाईक केलं नसेल ना, तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही डाळ आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. तर एका प्लेटमध्ये खोबरं काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला इथे मी छोटे 2 कांदे चिरून घेतले होते. तर इथे मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. बारीक कांदा चिरला की अगदी लवकर भाजले जातो, त्यामुळे आपल्याला इथे बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना त्यावरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि कांद्याचा रंग छान असा बदललेला आहे, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी, म्हणजे कांदा छान असा भाजलेला आहे. तर कांदासुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आपल्याला खोबरं कांदा हे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मी वाटणामध्ये लसूण, आलं, कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं वाटण घालायचं आहे. तुम्ही नेहमी तुमच्या पद्धतीने वांग्याची भाजी बनवत असाल ना, तर एकदा या पद्धतीने बनवून पहा. वांगं नको नको म्हणणारे ते सुद्धा अगदी आवडीने खातील. तर इथे पहा मी सगळं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये काय मसाले घालायचे आहेत. इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला वापरणार आहे. तुम्ही कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी साठवणीतला मसाला वापरला तरी या ठिकाणी चालणार आहे, पण तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल ना तर नक्कीच वापरा.
तर 2 चमचे कांदा लसूण मसाला घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. त्यांनी रंग अगदी भाजीला छान येतो. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आणि मिक्सरला आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. वाटण वाटत असताना यामध्ये मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर पाणी घालायचं असेल तर तुम्ही पाणी घालूनसुद्धा हे वाटण वाटू शकता. तर इथे वाटण वाटलेलं आहे, तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता एका प्लेटमध्ये मी वाटण घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यावरती इथे मी 1 चमचा तेल घातलेला आहे. मीठ आणि तेल वाटणामध्ये आपल्याला अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण जास्त मसाल्यांचा सुद्धा वापर केलेला नाही. तुम्ही जर या पद्धतीने वाटण तयार करून फ्रीजमध्ये ठेवलं ना अगदी महिनाभर आरामात टिकतं. तुम्ही ह्या वाटणापासून कोणत्याही भाज्या बनवू शकता. वाटण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला वांग्यामध्ये हे वाटण भरायचं आहे. तर इथे मी सगळ्या वांग्यांमध्ये वाटण भरून घेते. इथे पाहू शकता तुम्ही मी सगळं वाटण वांग्यांमध्ये भरून घेतलेलं आहे. त्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तुम्ही ही वांग्याची भाजी कुकरमध्ये सुद्धा करू शकता. कुकरमध्ये ही वांग्याची भाजी केली ना तर आपल्याला कुकरची एकच शिट्टी घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये वांगं अगदी आरामात शिजतं. तर इथे गरजेनुसार तेल घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे, 1 चमचा जिरे घालायचे आहे, पाव चमचा हिंग घालायचं आहे. तेलामध्ये जिरं मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला वांगी घालायची आहे. तर इथे मी सगळी वांगी कढईमध्ये घातलेली आहे. त्यानंतर इथे मी वांग व्यवस्थित तेलावरती परतून घेते. वांग तेलावर परतत असताना जो वाटण आपलं थोडंसं शिल्लक होतं ते सुद्धा आपल्याला वांग्यावरती घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आहे की नाही अगदी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला वांग्याची भाजी दाखवलेली आहे. वांग पाहून नाक मुरडणारे सुद्धा अगदी आवडीने खातील आणि एका चपातीच्या ऐवजी 2 चपात्या तर नक्कीच खातील. तर जे वाटण आपलं शिल्लक होतं ते सुद्धा मी वांग्यावरती घातलेलं आहे. वाटण घातल्यानंतर इथे मी परत व्यवस्थित मिक्स करून घेते.
मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला ह्या वांग्याच्या भाजीमध्ये किती ग्रेव्ही हवी त्यानुसार तुम्ही या ठिकाणी पाणी वापरू शकता. मला खूप जास्त ग्रेव्ही नको होती म्हणून या ठिकाणी मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातलं की परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि वांगं आपल्याला मस्त वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी वांगं शिजवून घेतलेलं आहे. पाहू शकता ह्या भाजीचा वास अगदी घरभर सुटला होता. वांग्याच्या भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. मस्त आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी भन्नाट चवीची वांग्याची भाजी लागते बरं का. एकदा नक्कीच या पद्धतीने करून पहा. मस्त आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही ही वांग्याची भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी मस्त चवीची वांग्याची भाजी लागते. तुम्हालाही माझी आजची वांग्याची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.